नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मागच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेला श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, सेवा काय कराव्यात हे आपण पाहिलं. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा कशी करावी हे पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की 10 मे शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या, माता लक्ष्मीच्या पूजेला जेवढं महत्त्व असतं तेवढंच महत्त्व या दिवशी पितरांच्या पूजेला सुद्धा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं व्रतवैकल्य, पूजा, सेवा, केलेलं दान याचं फळ अक्षय काळ टिकून राहतं. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी मातेला, श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी जास्तीत जास्त सेवा करा आणि त्याचबरोबर आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी यासाठीही विशेष पूजा करावी. त्याचबरोबर या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म केलं जावं. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा, सेवा कशी करावी, कुणी करावी, कधी करावी याबद्दलच आपण माहिती घेऊया. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच घरातील देवांची पूजा आणि अक्षय तृतीयेची खास पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दुपारी 12च्या थोडं आधी पितरांच्या पूजेची मांडणी करायची आहे. तर ही पूजा मांडणी देवाजवळ करू नका, तर घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीला लागूनच एक पाट मांडायचा आहे. त्यावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्या. या पाटावर घरातील गेलेल्या व्यक्तीचा फोटो ठेवा. हा फोटो स्वच्छ पुसून ठेवा. त्यांना अष्टगंध लावायचा आहे. गेलेली व्यक्ती जर स्त्री असेल तर हळदी कुंकू लावावं आणि गेलेली स्त्री जर विधवा असेल तर त्यांना बुक्का लावावा. त्यानंतर फोटोसमोरच एक डिश, ताट किंवा पत्रावळी किंवा एखादं झाडाचं पान ठेवा. त्या पत्रावळीमध्ये तुम्हाला मूठभर किंवा त्याहून जास्त गहू ठेवायचे आहेत. गव्हाच्या ऐवजी तांदूळ घेऊ नका. गहू ठेवायचे नसतील तर कोणतंच धान्य ठेवू नका. त्याचबरोबर तुमच्या पितरांचा भिंतीवर लावलेला फोटो असेल तिथे समोरच जर काचेचं स्टँड असेल तर त्यावरही तुम्ही अशा प्रकारे मांडणी करू शकता. तर ज्यांच्या घरामध्ये पुरुष व्यक्ती गेलेली असेल त्यांच्या मुलांनी कऱ्हा पुजायचा आहे आणि ज्यांच्या घरामध्ये स्त्री गेलेली असेल त्यांच्या मुलांनी केळी पुजायची आहे. कऱ्हा तर आकाराने छोटाच असतो, परंतु केळी तुम्ही कुठल्याही आकाराची आणू शकता. व्हिडिओमध्ये दिसत आहे साधारणपणे असा आपला कऱ्हा असतो. तुमच्याकडे हा कऱ्हा लाल रंगामध्ये सुद्धा मिळू शकतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही हा कऱ्हा आणायचा आहे. आणि समोर फोटोमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपली पूजेसाठीची केळी असते. त्यानंतर ज्यांचे आई वडील दोघेही वारले असतील त्यांनी कऱ्हा, केळी दोन्हीही पूजायचं आहे.
ही पूजा ज्यांची आई किंवा वडील वारले आहेत त्यांच्या मुलांनीच करावी. त्यानंतर हा कऱ्हा घ्या, त्यावर वरून खाली अशा 5 रेषा अष्टगंधाने काढाव्यात. त्यानंतर कऱ्ह्याला रक्षासूत्र बांधून घ्यायचं आहे. रक्षासूत्र बांधताना 3 किंवा 5 वेळा गुंडाळायचं आहे आणि हा कऱ्हा पाण्याने पूर्ण भरून घ्या. आता हा कऱ्हा पाटावर जे गहू ठेवले होते त्यावर ठेवा आणि त्या कऱ्ह्यावर एक आंबा ठेवायचा आहे, कारण आंब्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप जास्त महत्त्व असतं. काही ठिकाणी या कऱ्ह्यावर आंब्याऐवजी खरबूज सुद्धा ठेवलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही फळ ठेवू शकता. त्यानंतर फोटोसमोर दिवा लावून घ्या, अगरबत्तीही ओवाळून घ्यावी, त्यांना फुलं वाहावीत. त्याचबरोबर ज्या पाटावर ही पूजा मांडली आहे त्या पाटाभोवती तुम्ही रांगोळी सुद्धा काढू शकता. त्यानंतर पितरांना नैवेद्य अर्पण करावा. तुम्ही तुमच्या इच्छेने कोणतेही पदार्थ बनवू शकता, परंतु बऱ्याच ठिकाणी या दिवशी आमरसपुरी, भजी यांचा नैवेद्य दाखवला जातो. तुम्ही सुद्धा त्याप्रमाणे करू शकता. त्यानंतर तुमच्या घरातील पुरुष व्यक्ती गेलेली असेल तर त्यांच्या नावे एक पुरुष जेवू घालायचा आहे आणि स्त्री गेलेली असेल तर त्यांनी स्त्रीला जेवायला बोलवायचं आहे. गेलेली स्त्री जर सवाष्ण म्हणूनच गेली असेल तर सवाष्णबाईच जेवायला बोलवायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर या जेवणासाठी कुणी येणार असेल तर तुम्ही पितरांना पूर्ण ताट भरून नैवेद्य दाखवा आणि हेच ताट त्यांना जेवायला द्या किंवा तुम्ही हे ताट एखाद्या गायीच्या मुखी सुद्धा देऊ शकता, कारण पितरांना दाखवलेला नैवेद्य आपण खायचा नसतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे जेवण्यासाठी कुणी मिळत नसेल तर पितरांना छोटाच नैवेद्य दाखवा. पितरांना दाखवलेले या छोट्या नैवेद्याचं काय करायचं तर तुम्हाला तुमच्या घराबाहेर एका लोखंडी भांड्यामध्ये गोवऱ्या पेटवायच्या आहेत किंवा एखाद्या झाडाच्या छोट्या छोट्या काड्या पेटवाव्यात व त्यावर हा पितरांचा नैवेद्य टाकावा, कारण या नैवेद्याचा जो धूर होईल त्या धुराच्या वासाने आपले पितर नैवेद्य ग्रहण करत असतात आणि तृप्त होतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील पितरांना दुपारी 12 वाजता नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांचं नाव घेऊन जेवणासाठी आवाहन करायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये असं बघितलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांना आंब्याचा नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील सर्व आंबा खायला सुरुवात करतात. त्यानंतर पूजा करणाऱ्याने दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर या दिवशी तुमच्याकडे जर कुणी जेवायला येणार नसेल तर तुम्ही या दिवशी एका माणसाचं पोट भरेल एवढं जेवण एखाद्या गरजूलाही नेऊन देऊ शकता. त्यानंतर आपण पाटावर जो कऱ्हा, आंबा, गहू मांडले आहेत हे सर्व साहित्य तुम्हाला अक्षय तृतीयेच्याच दिवशी कुणाला तरी दान करायचं आहे. दान करताना कऱ्हा किंवा केळी ही पाण्याने भरलेली असावी, रिकामी नसावी याची काळजी घ्या.
त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तुमचे मिस्टर, मुलं असे राहत असाल, मिस्टरांच्या गेलेल्या बाबांसाठी ही पूजा असेल आणि त्यांनाच पूजेसाठी वेळ नसेल तर घरातील महिलांनी ही पूजा करावी का? तर जर तुमचे वडील जिवंत असतील तर तुम्ही ही पूजा करू नका आणि जर तुमचेही वडील हयात नसतील तर तुम्ही ही पूजा करू शकता. त्यानंतर तुमच्या घरामध्ये पितरांसाठीची ही पूजा होणार नसेल तरीही या दिवशी तुम्ही पाण्याने भरलेला माठ, भरलेली घागर, भरलेली केळी काहीतरी नक्की दान करा. कारण श्रीकृष्णाने सांगितलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही तिळा इतकं जरी दान केलं तरी त्याचं पुण्य चिरकाल टिकणार आहे. सध्या कडाक्याचं ऊन पडत आहे, तर तुम्ही समजा एखाद्या तहानलेल्या व्यक्तीला घागर भरून पाणी दिलं तर ती व्यक्ती तुम्हाला किती आशीर्वाद देईल. तुम्ही घागर भरून दान केलं तर तुमच्या खात्यात घागरभर पुण्य जमा होणार आहे आणि हे पुण्य आयुष्यभर टिकणार आहे, कधीच संपणार नाही. एवढं या दिवशी केलेल्या दानाचं महत्त्व आहे. मी इथे फक्त उदाहरण दिलं, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे दानधर्म करू शकता. त्यानंतर पितरांची पूजा ही तुम्हाला 3 पिढ्यापर्यंत करायची असते, म्हणजेच मुलगा, वडील आणि आजोबा. तर तुम्ही तसं बघू शकता तुमच्या घरात कोण गेलेलं आहे, कोणाची पूजा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर पितरांना नैवेद्य हा दुपारी 12 वाजता दाखवला जावा. त्याचबरोबर दुपारी 12ला कावळ्यासाठीही एक छोटा नैवेद्य घराच्या छतावर ठेवायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवताना नेहमीसारखं नव्हे तर उलट्या दिशेने फिरवायचं असतं, कारण कावळ्याच्या रूपाने पितर नैवेद्य ग्रहण करत असतात असं म्हटलं जातं. कावळ्यासाठी नैवेद्य ठेवल्यानंतर ओम पितृदेवताय नमः असा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तसेच तुम्ही कावळ्याला दही भाताचा नैवेद्यही देऊ शकता. तर अशा प्रकारे पितरांसाठीचा हा विधी फार महत्त्वाचा असतो, कारण विधी केल्याने पितरांना सद्गती प्राप्त होते, ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर ज्यांना पितृदोष आहे अशांनी तर ही पूजा नैवेद्य नक्की करावा. असे केल्याने तुमचे पितर तृप्त होतील, समाधानी होतील आणि तुमचा पितृदोष नष्ट होईल. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी बरोबरच आपल्या पितरांचेही आशीर्वाद घ्यावेत. तर अशा प्रकारे सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.